बारामतीत मेहतर वाल्मिकी विकास परिषद बारामती आणि भगवान वीर गोगादेव निशाणा आखाडा बारामती यांच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान सुनेत्रा पवार काय म्हणाल्यात पाहूयात.
आज वसंत संत मिल बैठे, पहले आरती गाऊं मैं, वाल्मिकी गुरु खोल द्वारा बाबा दर्शन पाऊं मैं. महर्षी भगवान वाल्मिकी महाराज की जय. आजच्या या वाल्मिकी स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सर्व उपस्थितांचं मनापासून मी स्वागत करते. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुण्यतिथी सुद्धा आहे, ज्यांच्यामुळे आज आम्ही सर्व स्त्रिया अभिमानाने आज तुम्हा सर्वांच्या समोर येऊन आज बोलू शकतो. त्या सावित्रीबाईंना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करते. भारतीय संस्कृतीला मानवी शाश्वत मूल्यांची प्रेरणा आणि मार्ग दाखवणाऱ्या महर्षी भगवान वाल्मिकीच्या चरणी नतमस्तक होते. भगवान गोगादेव महाराजांना मी वंदन करते. रामायणाच्या माध्यमातून जगाला मानवी मूल्यांची शिकवण देणाऱ्या महर्षी वाल्मिकी महाराजांचा वारसा वाल्मिकी समाजाला लाभला आहे. हा समृद्ध वारसा सक्षमपणे पुढे नेणाऱ्या या वाल्मिकी समाजाचं सातत्यानं पुढे काम सुरू आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. आपल्या सेवाभावी वृत्तीचं वृत्तीनं सर्वांचं प्रेम मिळवणारा वाल्मिकी समाज आहे. हा समाज अत्यंत धार्मिक, त्यामुळं सेवा, त्याग आणि सर्व समर्पणाच्या वाटेवर जाणारा हा समाज आहे. कारण दरवर्षी मी पाहते, मला एका तरी कार्यक्रमाला ही लोक मला आवर्जून बोलवतात. त्यांच्या कार्यक्रमाला जेव्हा जेव्हा मी हजर राहते तेव्हा त्यांची भक्ती मी जवळून पाहिलेली आहे. अत्यंत भक्तिमय लोक हे असतात. तसेच कष्टाळू, प्रामाणिक असणाऱ्या वाल्मिकी समाजाचं maharashtra देशाच्या विकासात अतिशय मोलाचं स्थान आहे. बारामतीत राहणारा हा आपला समाज बारामतीशी अत्यंत एकजूट झालेला आहे. बारामतीच्या विकासात वाल्मिकी समाजाचं खरंच अतिशय मोठं योगदान आहे.
बारामतीतील आपल्या समाजाची घरकुल योजना आपले नेते आदरणीय दादांच्या माध्यमातून राबवण्यात आली. अनेक कुटुंबांना या योजनेचा लाभ झालेला आपण सगळेजणच पाहतो. त्यामुळे बारामतीतल्या ज्या कुटुंबांना हक्काची घरं नाहीत त्यांना हक्काची पक्की घरं बांधून देण्याचं काम आदरणीय दादांच्या माध्यमातून लवकरच केलं जाणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनेतून बारामतीत अनेक ठिकाणी घरकुल प्रकल्प उभारण्याचं काम चालू आहे. याचा मला आनंद आणि अभिमान सुद्धा आहे. वाल्मिकी समाजातल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. आपल्या बारामतीत शिक्षणाच्या चांगल्या सोयी आहेत, या सोयी सुविधांचा लाभ आपण घेतला पाहिजे असं मला वाटतं. आत्ताच लालबेगे साहेबांनी सांगितलं की आमचा समाज हा शिक्षणापासून फार दूर होता, पण आज ज्या विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन वेगवेगळ्या प्रशस्तीपत्रक देऊन आपण त्यांना प्रशस्तीपत्रक दिलेले त्यांच्या शालेय त्यांच्या गुणामुळे त्या सर्वांचंच मी मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते. आणि अशाच प्रकारे आपल्या समाजातील विद्यार्थ्यांनी यापुढे या शिक्षणाच्या सोयीचा लाभ घ्यावा आणि आपलं आयुष्य नक्कीच यामुळे यशस्वी होण्यासाठी मदत होणार आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर गेल्या गेल्या काही दिवसामध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली बारामतीमध्ये सर्वोत्तम.
Suraj Devkate, Star Maharashtra News, Baramati.